नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. चंदनाचे पाट मांडिले हारू हारी, बाई चंदनाचे पाट मांडिले हारू हारी. भाऊ बीजेचा ग सण आज माझ्या घरी, भाऊ बीजेचा ग सण आज माझ्या घरी. कधी भाऊ हा भाऊबीजेला बहिणीच्या घरी येतो किंवा तिला कधी माहेरी नेतो. माहेरी साऱ्या बहिणी जमलेल्या असतात आणि भाऊबीज ही होऊन जाते, पुन्हा सासरी जाण्याची वेळ येते, त्यावेळी ही जात्यासमोर बसलेली बहीण म्हणते, आम्ही चारी बहिणी चार डोंगराच्या आड, आम्ही चारी बहिणी चार डोंगराच्या आड. माझ्या भाई रायान खुशालीच पत्र धाड, माझ्या भाई राया खुशालीच पत्र धाड. आम्ही चारी बहिणी चार गावच्या चिमण्या, आम्ही चारी बहिणी चार गावच्या चिमण्या. सख्या भाई रायन आम्ही घटकेच्या पाहुण्या, सख्या भाई रायन तुला घटकेच्या पाहुण्या. भाऊ वर्षातून एकदा आम्हाला भेटत जा रे, एकदा आम्हाला माहेरी आणत जा रे. आम्ही घटकाभर राहू, तुझं प्रेम लुटू आणि उडून जाऊ. एक चार आण्यांचा साधा खण आणि रात्रभर तुझ्या घरचा विसावा, दुसरं काहीही नको. बहिणीला भाऊ एक तरी ग असावा, बहिणीला भाऊन एक तरी ग असावा. पावल्याचा खण एका रातीचा इसावा, पावल्याचा खण एका रातीचा इसावा.